एका शहराच्या रेल्वे स्टेशनवर एक भिकारी राहत होता. तो रोज ट्रेनमध्ये बसलेल्या प्रवाशांकडून भीक मागायचा आणि त्यातूनच आपलं पोट भरायचा. एक दिवस तो भीक मागत असताना सूटबूट घातलेला उंच व्यक्ती त्याला दिसला. भिकाऱ्याने विचार केला, हा नक्कीच श्रीमंत असेल, त्याच्याकडून मला चांगले पैसे मिळतील. तो लगेच त्या व्यक्तीकडे गेला आणि भीक मागू लागला. तो उंच व्यक्ती थोडं थांबून म्हणाला, तू नेहमी फक्त मागतोस, पण कधी काही देतोस का? भिकारी हसून म्हणाला, साहेब, मी तर एक भिकारी आहे, लोकांकडून मागूनच जगतो. माझ्याकडे दुसऱ्याला देण्यासारखं काय आहे? तेव्हा तो व्यापारी म्हणाला, जर तुझ्याकडे देण्यासाठी काहीच नसेल ना, तर तुला मागण्याचा सुद्धा अधिकार नाही. मी एक व्यापारी आहे आणि मला फक्त लेनदेनावर विश्वास आहे. काही द्यायचं असेल तर मी काहीतरी देतो. हे बोलून तो व्यापारी ट्रेनमध्ये बसून निघून गेला. भिकारी मात्र विचारात पडला. त्याच्या शब्दांनी त्याच्या मनाला खोलवर स्पर्श केला. तो स्वतःशी बोलू लागला, खरंच मी काही देतच नाही का? म्हणूनच लोक मला जास्त भीक देत नाहीत. पण मी तर भिकारी आहे ना, मी काय देऊ शकतो लोकांना? दोन दिवस तो याच विचारात होता. तिसऱ्या दिवशी स्टेशनवर बसलेला असताना त्याची नजर जवळच्या झाडावरच्या फुलांकडे गेली. त्याच्या मनात विचार आला, का बरं मी लोकांना भीक देणाऱ्या बदल्यात एक फूल दिलं तर? त्याला ही कल्पना खूप आवडली. त्याने काही फुलं तोडली आणि भीक मागायला गेला. आता जेव्हा कोणी त्याला पैसे द्यायचे तेव्हा तो त्यांना एक फूल परत द्यायचा. लोकांना हा बदल खूप आवडला. त्यांना ते फूल जपून ठेवायला आवडायचं. हळूहळू भिकाऱ्याला आधीपेक्षा जास्त लोक पैसे देऊ लागले. काही दिवसांनी त्याच ट्रेनमध्ये पुन्हा तो उंच व्यापारी बसलेला दिसला. भिकारी त्याच्याकडे धावत गेला आणि म्हणाला, आज माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी फूल आहे. तुम्ही मला भीक द्या, मी तुम्हाला फूल देतो. व्यापाऱ्याने त्याला पैसे दिले आणि बदल्यात भिकाऱ्याने त्याला फूल दिलं. व्यापारी हसला आणि म्हणाला, वाह, आज तू सुद्धा माझ्यासारखा एक व्यापारी झालास. हे ऐकून भिकाऱ्याच्या डोळ्यात चमक आली. त्याला जाणवलं, मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे, मी श्रीमंत होऊ शकतो. आणि त्या दिवसानंतर तो भिकारी पुन्हा त्या स्टेशनवर कधीच नाही दिसला. सहा महिन्यांनी त्याच स्टेशनवर दोन सूटबूट घातलेले व्यापारी भेटले. त्यातील एक जण म्हणाला, ओळखलं का मला? आपण याआधी दोनदा इथे भेटलो होतो. दुसरा व्यापारी आश्चर्याने म्हणाला, नाही, मला तर नाही आठवत, कोण आहात तुम्ही? तो पहिला व्यापारी हसून म्हणाला, मीच तो भिकारी आहे ज्याला तुम्ही पहिल्यांदा सांगितलं होतं की जीवनात फक्त देणं घेणं हाच नियम आहे. आणि दुसऱ्यांदा तुम्ही मला सांगितलं की मी एक व्यापारी झालोय. आज मी खूप मोठा फुलांचा व्यापारी आहे आणि त्याच कामानिमित्त दुसऱ्या शहरात चाललोय. हे गोष्ट आपल्याला एक मोठा धडा शिकवते मित्रांनो. जर आपण स्वतःला लहान समजत राहिलो ना, तर कायम लहानच राहू. जर मोठं व्हायचं असेल तर आपल्या विचारांना मोठं करावं लागेल. जगात प्रत्येक गोष्ट देणं आणि घेणं ह्याच नियमावर चालतं. यश नेहमी आपल्या विचारातच लपलेलं असतं. फक्त आपल्याला स्वतःकडे मोठ्या नजरेने पाहायला शिकावं लागेल.